नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्ही एम शर्यत प्रेमी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बकासुर पुसेगाव मैदानात कोणत्या गटामध्ये पळणार ह्याचा अपडेट घेऊन आलेलो आहोत. बकासूर उद्या मैदानात दाखल होणार आहे सकाळीच आणि बकासूरचा गट हा गट क्रमांक सात आणि तास क्रमांक चारमध्ये बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे. बकासूरचा फेरा गुपित ठेवण्याला आहे ठेवण्यात आलेला आहे आणि बकासूर सोबत आता ह्यावेळेस नवीनच चेहरा दिसणार आहे पळताना. आता बकासूरचा फेरा आपल्याला डायरेक्ट पुसेगाव मैदानाच कळणार आहे कोण आहे म्हणून ते. आणि आता आपण बकासूरला पुसेगाव मैदानासाठी शुभेच्छा देऊया आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल हक्काने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.